गुन्हेगारी विश्व हे असं विश्व आहे जिथून रिटर्न तिकीट काढता येत नाही. एकदा त्या मार्गावर माणूस लागला की त्याचा अंत हा नक्की असतो. फक्त तो अंत कसा असेल हे सांगणं कठीण असतं. कुणी पैशासाठी हा मार्ग स्वीकारतं, कुणी नाईलाज म्हणून या दुनियेत येतं, तर कुणी स्वेच्छेने हे विश्व निवडतं. या तिसऱ्या प्रकारात मोडणारी लोकं ही सर्वात घातक आणि विध्वंसक असतात. ही लोकं गुन्हे करतात ते फक्त आणि फक्त त्यांच्या मानसिक समाधानासाठी, मग ती चोरी असो, दरोडा असो किंवा एखाद्याचा खून. या लोकांना हे गुन्हे करण्यात एक वेगळाच आनंद मिळतो आणि म्हणूनच यात ते पुढे वाहवत जातात. अशा अनेक गुन्हेगारांविषयी आपण ऐकून आहोत. चोर, बलात्कारी, खुनी या लोकांची मानसिकता हा एक अभ्यासाचा विषय असतो. त्यांच्याविषयी आपण जेवढं जाणून घेऊ तेवढं कमी असतं. यांची मानसिक अवस्था फार गुंतागुंतीची असते आणि बहुतांश केसेसमध्ये त्यांचा भूतकाळच त्यांच्या या कृत्यासाठी कारणीभूत असतो हे सिद्ध झालं. आज आपण अशाच एका विकृत मानसिकतेच्या एका सिरियल किलरविषयी जाणून घेणार आहोत. या माणसाची गुन्हा करण्याची पद्धतच कोणाच्याही छातीत धडकी भरवणारीच होती आणि त्याने चक्क दिल्ली पोलिसांना खुलं आव्हानच दिलं होतं, हिंमत असेल तर मला पकडून दाखवा. चला तर जाणून घेऊया त्या भयानक केसबद्दल ज्यामुळे सारी दिल्ली आणि तिहार जेलचा परिसर हादरून गेला होता. या सगळ्याची सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली झाली होती. दिल्लीच्या आदर्शनगरमध्ये पोलिसांना एक डोकं नसलेला मृतदेह सापडला. खुनाची अशी पद्धत बघून सगळेच खूप हैराण होते आणि पोलिसांनी अशा प्रकारचा खून आजवर पाहिलेला नव्हता. या केसच्या तपासादरम्यान पोलिसांनी बऱ्याच लोकांची चौकशी केली, काहींना ताब्यात घेतलं. या सगळ्यात चंद्रकांत झा या व्यक्तीला पोलिसांनी संशयित म्हणून अटक केली. पण न्यायालयात सुनावणी दरम्यान मृत व्यक्तीची काहीच ओळख न पटल्यानं कोर्टानं चंद्रकांत याची निर्दोष मुक्तता केली. यानंतर साधारण पाच वर्षांनी म्हणजे सत्तावीस जून दोन हजार तीन रोजी दिल्लीच्या तिहार जेलच्या गेट नंबर तीन जवळ बरीच गर्दी एकटवली होती. याचं कारण म्हणजे जेलच्या गेटबाहेर कुणीतरी असाच एक डोकं नसलेला मृतदेह आणून टाकला होता. तिहार जेलसारख्या गजबजलेल्या परिसरात अशा प्रकारे मृतदेह आणून टाकणं हे कोण्या येड्या गबायाचं काम नाही, हे पोलिसांना आणि तिथल्या लोकांना कळून चुकलं होतं. त्यामुळं पोलिसांना याची कसून चौकशी करायला सुरुवात केली. पण दुर्दैवानं काहीच पुरावा हातात नसल्यानं ही केस ही तिथेच रखडली. यानंतर वीस नोव्हेंबर रोजी दिल्लीच्या अलिपूर विभागात सुद्धा अशाच पद्धतीनं खून केलेला शिर नसलेला मृतदेह सापडला आणि या सगळ्यामागे कुणी एकच व्यक्ती आहे यावर शिक्कामोर्तब झालं. एवढं होऊनही पोलिसांच्या हाती काहीच ठोस लागत नव्हतं. तसंच दिल्लीकरांच्या मनातली भीती आणखीन गडद होऊ लागली होती.
हा सिरियल किलर नेमका कोण आहे आणि हा नेमका कोणाला ठार मारतोय, त्यामागचा त्याचा हेतू काय, याविषयी सगळ्यांना जाणून घ्यायचं होतं. यानंतर चौथा मृतदेह पोलिसांना एका कचऱ्याच्या पेटीत सापडला. पाचवा आणि सहावा मृतदेह वीस ऑक्टोबर दोन हजार सहा आणि पंचवीस एप्रिल दोन हजार सात या दिवशी तिहार जेलच्या बरोबर बाहेर सापडला. एकंदरात ही केस अवघड होत चालली होतीच. शिवाय दिल्ली पोलीस डिपार्टमेंटची नाचक्कीसुद्धा बाहेर होऊ लागली होती. या सात लोकांना न्याय देण्याबरोबरच आपल्यावर लागलेल्या नाकर्तेपणाचा डागसुद्धा पोलिसांना स्वच्छ करायचा होता. पत्र लिहून पोलिसांना धमकावणं इथंच या गुन्हेगाराला त्याचा आत्मविश्वास नडला आणि पोलिसांना या केसची कसून तपास करायला सुरुवात केली. यानंतर या व्यक्तीनं दुसरी चूक केली ती म्हणजे आझादनगर पोलीस स्टेशनमध्ये फोन करून पोलिसांना धमकावणं. ज्या पी सी ओ बूथवरून पोलिसांना हा फोन केला होता त्या बूथचा पत्ता पोलिसांना मिळाला आणि तिथल्या मालकानं चंद्रकांत झा या माणसानंच हा फोन केल्याचं स्पष्ट केलं आणि अशा रीतीनं गेली सात वर्ष पोलिसांच्या हातावर तुरी देऊन निसटणारा चंद्रकांत झा अखेर पोलिसांच्या ताब्यात आला. चंद्रकांतला ताब्यात घेतल्यावर बरचसं चित्र स्पष्ट झालं होतं, पण केवळ एका फोन कॉलच्या जोरावर त्याला न्यायालयात हजर करणं शक्य नसल्यानं पोलिसांनी त्याचं हस्ताक्षर तपासलं तेव्हा त्याचं हस्ताक्षर आणि पत्रातली लिखावट सारखी असल्याचं स्पष्ट झालं आणि पोलिसांनी हा तपास पुढे सुरू केला. चौकशी दरम्यान चंद्रकांतनं अतिशय थंड डोक्यानं पोलिसांना सांगितलं, मला मारलं तर मी एकही गोष्ट सांगणार नाही आणि जर मला मारलं नाही तर मी सगळं नीट सांगेन. यावरूनच आपण अंदाज लावू शकतो की चंद्रकांत हा किती उलटा कायदाचा माणूस होता ते. पोलिसांना स्टेटमेंट देताना त्यानं सगळ्या गोष्टी अगदी उघडपणे कबूल केल्या. सुरुवातीचे दोन खून हे त्याने नाईलाजास्तव केले असले तरी नंतर यात त्याला मजा येऊ लागली आणि हळूहळू लोकांना मारून त्यांचे अवयव कापून वेगवेगळ्या ठिकाणी फेकायची त्याला चटकच लागली. त्याला जेव्हा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अटक करण्यात आली होती तेव्हा तिहार जेलमध्ये असताना एका कॉन्स्टेबलने त्याचा खूप छळ केला होता आणि म्हणूनच हे मृतदेह तिहारच्या बाहेर येऊन टाकत होता हे कबूल केलं. पोलिसांना दिलेला जबाब हा कोर्टात ग्राह्य धरला जात नाही, त्यामुळे पोलिसांसमोर ठोस पुरावे शोधण्याखेरीज दुसरा पर्याय नव्हता. केवळ एक फोन कॉल आणि एक पत्र याच्या आधारावर चंद्रकांतला कोर्टासमोर उभं करणं शक्य नव्हतं. त्यामुळे चंद्रकांतला हाताशी धरून त्या मृतदेहाचं धड शोधण्याची मोहीम पोलिसांनी सुरू केली. चंद्रकांतनं या सगळ्या मृतदेहांचं डोकं यमुना नदीत फेकून दिलं असल्याचं स्पष्ट झालं आणि फार कष्टानं पोलिसांना नदीत दोन लोकांचं डोकं सापडलं आणि त्याची तपासणी करून पोलिसांनी एक भक्कम केस चंद्रकांतच्या विरोधात कोर्टात उभी केली. एकाच कुटुंबातल्या अकरा सदस्यांच्या रहस्यमयी मृत्यूचं कोडं सी बी आयनं सोडवलं खरं, पण तब्बल सात खुनांपैकी पाच खुनांच्या बाबतीत चंद्रकांतला दोषी ठरवून कोर्टानं फाशीची शिक्षा सुनावली. नंतर ती शिक्षा कमी करून आजन्म कारावासाची शिक्षा त्याला ठोठावण्यात आली.
चंद्रकांत इतका निर्डावला होता की तो माणसाला अर्धमेला करून त्याचं मुंडकं आणि इतर अवयव छाटायचा आणि नंतर त्या मृतदेहासमोरच बसून पोट भरून जेवायचा. त्यानं ज्यांना ज्यांना मारलं त्यांचा सर्वप्रथम त्याने विश्वास संपादन केला आणि मगच त्यांच्यावर झडप टाकायचा. असं म्हटलं जातं, एका माणसानं जेवण झाल्यावर ताट घासून ठेवलं नव्हतं म्हणून चंद्रकांतनं त्याला यमसदनी धाडलं. एकंदरीतच दिल्ली पोलिसांनी ही केस सोडवली असली तरी त्या काळात चंद्रकांतने साऱ्या राजधानीच्या पोलीस डिपार्टमेंटचं धाबं दणाणून सोडलं होतं. या भयानक केसविषयी आणखी विस्तृत माहिती देणारी एक डॉक्युमेंटरी नेटफ्लिक्सवर रिलीज झाली होती. त्यात या केसशी निगडीत सगळ्या अधिकाऱ्यांचे आणि चंद्रकांत यांच्या निकटवर्तीयांचे अनुभव आपल्याला बघायला मिळतील. दिल्ली पोलिसांना चॅलेंज करणाऱ्या विकृत चंद्रकांत गजाआड झाला खरा, पण अजूनही असे कित्येक चंद्रकांत बाहेर मोकाट फिरतायत आपल्या आजूबाजूला, ज्यांच्याविषयी आपण येऊन जाऊन ऐकत असतो. त्यांचा बंदोबस्त कधी होणार हाच प्रश्न आहे. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या घडामोडी, वेगवेगळ्या प्रकारचे किस्से, वेगवेगळ्या प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.